नमस्कार, मी Manisha Kulkarni. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रांगोळी नाही, त्याच्यानंतर रेसिपीसुद्धा नाही आणि एक वस्तूसुद्धा दाखवणार नाही. तर मी आज माझ्या बालपणी घडलेली तुम्हाला देवीच्या बाबतीत घडलेली अशी एक सत्य घटना सांगणार आहे. कारण आता चैत्र महिना चालू झालेला आहे, त्याच्यामुळं मला वाटलं की ही गोष्ट आपण तुमचे तुमच्याशी शेअर करू, कारण ही सत्य घटना आहे आणि तुम्हालासुद्धा ऐकल्यावर अंगाला अगदी शहारे येतील, तुम्हाला अगदी अंगावर असे काटे येतील. तर ही अगदी खरी सत्य घटना आहे, त्याच्यामुळंच मी तुम्हाला ही सांगत आहे. तुम्हाला माझे सर्व व्हिडिओसुद्धा आवडतात, तुम्ही अगदी आवडीने बघता, माझे सबस्क्रायबरसुद्धा अगदी भरभर असे रोजचे वाढतात, सर्वांना माझे व्हिडिओ आवडतात, म्हणून मी हे ठरवलं की तुमच्यासोबत हे शेअर करू. तर ही माझ्या बालपणीची आहे घटना, तर तुम्हाला मी सांगते. तर साधारणतः तरी पंचवीस ते तीस वर्ष झालेली असतील आता या घटनेला. तर आम्ही तीन बहिणी आणि एक भाऊ असे आम्ही चौघजण आहेत होतो. त्याच्यानंतर आई वडील मला नव्हते, तर ते बालपणीच माझ्या हयात नव्हते वडील, त्याच्यामुळं आम्ही पाच जणच होतो. तर माझी मोठी बहीण सर्वात ही सहावीमध्ये होती, जवळजवळ बारा वर्षाची असेल ती. त्याच्यानंतर माझी लहान एक बहीण आणि त्यानंतर तीन नंबर मी आणि माझा भाऊ लहान. तर मी साधारण नऊ ते दहा वर्षाची असेल, भाऊ माझा सात आठ वर्षाचा असेल. तर माझी मोठी बहीण म्हणे, म आईला बोलली की आई आपण तुळजापूरला जाऊ. तर आई हो म्हणली, पण ती लगेच काही हो म्हणली नाही आई. तर ती म्हणे आई आपण जाऊ, आई जाऊ. तर ती आई बोलली बरं आपण जाऊ. पण आईला वाटलं की आपण हे सर्व लहान लहान चौघही लहान आहेत, आपण कसं जायचं. पण तिच्या आग्रहामुळं आई ती जायला निघाली. तर माझं बालपण हे शहरामध्येच गेलं, तर अहमदनगरला आम्ही राहायचो. तर आम्ही ठरवलं, त्याच्यानंतर आम्ही सकाळी स्टँडवर गेलो आणि तुळजापूरच्या गाडीने निघालो. तर साधारणतः आम्हाला तिथं जायला सहा वाजले. सहा वाजता आम्ही तुळजापूरमध्ये गेलो. त्याच्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं. त्याच्यामुळं आम्हाला दर्शन घेतल्यानंतर रात्र झाली आणि त्याच्यानंतर आम्हाला मुक्काम करावा लागला. तर मग आम्ही एका ठिकाणी, तर तिथं भरपूर अशा रूम होत्या, भरपूर तिथं ब्राह्मण होते, त्याप्रमाणे आम्ही एक रूम तिथं घेतली व्यवस्थित अशी. त्याच्यानंतर आम्ही तिथं घेतलं, तर त्यांनी आम्हाला सर्व जेवण वगैरे सर्व व्यवस्थित रात्री दिलं. अगोदर आम्ही सर्व दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर त्या रूमवर आम्ही गेलो. तर त्या रूमवर आम्ही रात्रीचे जेवण केल्यानंतर आम्ही सकाळीसुद्धा परत दर्शन घेतलं. आणि दर्शन घेतल्यानंतर पण सकाळी सकाळी काही तिथे आम्हाला परत यायला काही गाडी नव्हती नगरला. तर मग त्याच्यामुळं आम्हाला परत तिथं रूमवर जाऊन आम्ही सर्व सामान घेतलं आणि निघालो. तर मग आम्हाला त्या गुरुजींनी विचारलं, तुम्हाला जेवण वगैरे करायचं नाही का? तर कारण तुमची गाडी जरा उशिरा आहे. तर पण मग आई बोलली की की आईजवळचे असं झालं की माझ्या आईजवळचे पैसेसुद्धा संपले होते, कमी होते, फक्त भाड्यापुरतेच होते. त्याच्यामुळं आईने त्या गुरुजींना सांगितलं की माझ्याकडं काही एवढे पैसे नाही आहेत म्हणे, आम्हाला काही जेवण नाही करायचं, तर आम्ही आमचं घरी जातो. तर ते गुरुजी बोलले काही हरकत नाही म्हणे, तुमच्याकडे जर पैसे नसतील तर तुम्ही काही देऊ नका, तर जेवण करा म्हणे तुम्ही आणि नंतर मला पोस्टाने हे पैसे पाठवा. तर आईला वाटलं कसं म्हणावं, तर म्हणे काही नाही, बरेच जण असं करतात म्हणे, तर तुम्ही अगदी काही संकोच न करता व्यवस्थित तुम्ही जेवण करा. त्याच्यानंतर आम्ही मग तिथं जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळी सहाच्या गाडीने आम्ही निघालो. तर सहाच्या गाडीने सा निघाल्यावर तर ती नगरमध्ये जवळजवळ दोन अडीचच्या दरम्यान पोहोचणार होती. तर आई बसमध्ये बसल्यावर विचार करत होती की आता चार ते दोन अडीच वाजता गाडी पोहोचल्यावर आपण घरी कसं जायचं, कारण तिथून घर आमचं जवळजवळ सहा सात किलोमीटर होतं. तर रिक्षा करून आम्हाला घरी जा जावं लागणार होतं. तर तिच्या मनामध्ये हेच चालू होतं, आपण आता हे लहान लहान मुलं घेऊन कसं जायचं. तर त्याच्यानंतर एका ठिकाणी बस थांबली आणि तिथे एक आजी आणि बाबा त्या बसमध्ये चढले आणि ते आजी बाबा नेमके आईच्या शेजारी बसले आणि मग आईला म्हणू लागले, आईला बोलले की तुम्ही कुठं जाणार आहात? तर आई म्हणे मला नगरमध्ये जायचं आहे. तर ते दोघं जण म्हणे आम्हाला पण तिकडंच जायचं आहे. तर ते म्हण ते बोलले तुमच्याबरोबर कोण कोण आहे? तर आई बोलली की माझ्याबरोबर अशा अशा मुली आहे, असा मुलगा आहे. तर ते म्हणे आम्ही फक्त दोघंच जण आहोत, तर आम्हालाही तिथंच जायचं आहे म्हणे. मग त्याच्यानंतर मग आम्ही जवळजवळ तर बोलत चाल बोलता बोलता गाडी आमची नगरमध्ये अडीच वाजता पोहोचली. त्याच्यानंतर मग ते बाबा म्हणे तुम्हाला कुठं जायचं आहे म्हणे याच्या पुढं. तर आईने सांगितलं मला अशा अशा ठिकाणी जायचं, पाच सहा किलोमीटर आहे. तर ते आजी बाबा बोलले आम्हालाही तिकडंच जायचं आहे म्हणे, तर आम्ही तिथंच येतो, थोडंसं पाठीमागं आम्हाला उतरायचं आहे बोलले. त्याच्यानंतर ते आमच्या ब रिक्षामध्ये बसले, पण तरी आम्हाला त्याच्यानंतर ते उतरणार होते, त्याच्या पुढे दोन किलोमीटर होतं. तरी आईला वाटलं तरी आपल्याला दोन तीन किलोमीटर जावंच लागणार आहे म्हणे पुढं. तर मग त्या बाबांच्या आई बा आईबाबांच्या त्या आजीबाबांच्या लक्षात आलं हे. तर ते म्हणे की आम्ही असं करतो की आजच्या दिवस तुमच्या घरी राहतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो तरी चालेल, आम्हाला काही एवढी घरी जायची घाई नाही आहे म्हणे, आमच्या घरी मुलं माझे मुलं आहेत, सुना आहेत, नातवंड आहेत, त्याच्यामुळं मी तुमच्या घरी येते. पण आईच्या मनामध्ये असं आलं की हे आपल्या ओळखीचे नाही, काही नाही, आपण यांना घरी कसं न्यायचं, असा तिचा विचार चालला होता. आणि असं करता करता आमचं घर सर्वजण आम्ही रिक्षातून उतरलो.
रिक्षातून उतरल्यावर मग पंधरा वीस पावलावरच आमचं घर होतं. तर ही हीच ती घटना आहे सत्य. त्याच्यानंतर आई घराचं कुलूप उघडायला लागली. त्याच्या मागं आम्हीच उभे होतो आणि आमच्या मागं आजीबाबा होते. तर ते कुलूप उघडलं कुलूप उघडलं आई आतमध्ये गेली, आम्ही आत यायला लागलो. तर ते आजीबाबा अचानक गायब झाले. त्याच्यानंतर मग आम्हाला अशी एकदम हेच झालं की ते आजीबाबा अचानक गेले कुठं, कारण ते आमच्या मागंच उभे होते आणि ते अशा पद्धतीने गायब झाले की तिथं काही जागा नव्हती. तर ही एक सत्य घटना होती. मग त्याच्यामुळं लगेचच आईच्या लक्षात आलं म्हणे की आपल्या मुलांचं रक्षण करण्यासाठी स्वतः देवी आपल्या इथं घरी आलेली होती. आणि त्याच्यामुळं आमचा त्या दिवसापासून खूप देवीवर विश्वास झालेला आहे. आणि आम्ही प्रत्येक वेळी तुळजापूरला जेव्हा जमेल तेव्हा आम्ही तिथे दर्शनासाठी जात आहो जातो. आणि ही खूप अगदी सत्य घटना आम्हाला जशीच्या तशी अजूनही मला बालपणापासून आठवते. चैत्र महिना आला आणि नवरात्र आले की मला ही घटना आठवते. आणि ते गुरुजी आम्हाला अजूनही प्रसाद पाठवतात. आई त्यांना दर नवरात्रामध्ये पैसे पाठवते आणि ते प्रसाद पाठवतात. तर त्यांचा प्रसाद पाठवण्याची पद्धतही खूप छान आहे. तर ते नारळ असे एक लहान नारळ पाठवतात आणि मुरमुरे आणि प खडीसाखरेचा ते नैवेद्य नेहमी पाठवतात. ते तेव्हापासून आम्हाला जी सवय लागली तर आम्ही आत्तापर्यंत ते तुळजापूरचा प्रसाद हा मागवतो. तर हीच मा हीच घटना तुम्हाला मला सांगायची होती आणि ही अगदी जशीच्या तशी मला आठवते. तर तुम्हाला ही घटना कशी वाटली? तुम्हाला हे हे ऐकून तुमचाही आणि तुमचीसुद्धा तुम देवीवर विश्वास आहे का, देवावर विश्वास आहे का, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये जय तुळजाभवानी असे लिहा. धन्यवाद.